पहिली गोष्ट, मी निर्दोष मुक्त होणार हे मला माहीत होतं, कारण माझ्या विरोधात पुरावे नव्हते. केवळ संजीव पुनाळेकर यांच्या विरोधात मी साक्ष द्यावी यासाठी माझ्यावर दबाव होता. मी ती साक्ष द्यायला नकार दिला म्हणून मला या प्रकरणात गोवण्यात आलं. या प्रकरणातला तपास अधिकारी सुभाष रामरूप सिंग, जो आता लाखभर पेन्शन खातोय आपल्या आपण भरलेल्या करातून, त्यांनी केलेले हे धंदे होते सगळे. हिंदू विरोधी तपास होणार हे घटनेच्या पहिल्या अर्ध्या तासात तत्कालीन मुख्यमंत्र्यांनी घोषित करून टाकलं होतं. त्यामुळे हे आमच्यापर्यंत येण्याची आम्हाला कल्पना होती. पण आम्ही असल्या फालतू माणसांना घाबरणारे नाही. आम्ही हिंदुत्वाचं कार्य करत राहणार. हिंदुत्वाचं कार्य दुसरा कोणी करत असेल, त्याला मदत हवी असेल तर ती पण आम्ही करणार.
सर, आपल्या या संपूर्ण ह्याच्यामध्ये अशा बऱ्याच खोट्या केसेस आपल्या विरोधातही झाल्या, अशा खोट्या केसेस बऱ्याच हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांबरोबर पण होत आहेत. आपण ह्याच्या आधी एक पुस्तक लिहिलं होतं की दा आपल्या संपूर्ण मालेगाव बॉम्बस्फोटाच्या खटल्यावरती आपण लिहिलं होतं, तर कशा पद्धतीने त्याच्यामध्ये गोष्टी झाल्या होत्या आणि कशा पद्धतीने हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांना ते हिंदुत्ववादी आहेत म्हणून गोवण्याचा प्रयत्न झाला होता?
मालेगाव बॉम्बस्फोटाच्या प्रकरणात तर अत्यंत गंभीर गोष्टी आहेत. म्हणजे इथपर्यंत घडलेलं आहे की या प्रकरणातला एक आरोपी सुधाकर चतुर्वेदी ह्याच्या घरात बॉम्ब बांधला, ही तत्कालीन ए टी एसच्या अधिकाऱ्यांची थिअरी होती. आणि त्याच्यासाठी त्या चतुर्वेदींच्या घरात आर डी एक्स टाकून, आर डी एक्स मिश्रित माती टाकून त्याच्यावर कापसाचा बोळा फिरवून ते फॉरेन्सिकला पाठवून बघा इथेच बॉम्ब बांधला हे दाखवायपर्यंत सगळ्या गोष्टी घडलेल्या आहेत. हिंदुत्ववाद्यांचं सुदैव आणि पोलिसांचं दुर्दैव की ह्या गोष्टी घडत असताना आर्मीच्या अधिकाऱ्यांनी बघितलं हे करताना, आणि कर्नल पुरोहित यांचं जे मार्शल कोर्ट होतं, विभागीय चौकशी, त्यावेळेला आर्मीच्या अधिकाऱ्यांनी तिथे येऊन ह्या साक्षी दिलेल्या आहेत की सुधाकर चतुर्वेदीचं घर संशयास्पदरित्या कुलूप तोडून उघडून त्याच्या घरात आर डी एक्स टाकताना मी ए टी एसच्या अधिकाऱ्यांना बघितलेलं आहे म्हणून. इथपर्यंत घडलेलं आहे सगळं. मला प्रश्न पडतो, आपण हिंदुस्थानात राहतो का पाकिस्तानात राहतो?
सर, ह्या संपूर्ण ह्याच्यामध्ये तुम्ही एक भावना मांडलीत की आज खरंच हिंदू म्हणून असणं किंवा हिंदुत्ववादी असणं हा गुन्हा झालाय का? खरंच तशा पद्धतीची परिस्थिती आहे का आणि कशा पद्धतीने हे संपूर्ण षडयंत्र रचलं जात आहे?
मी जे अनुभव घेतले त्यावरून मला पडलेला हा प्रश्न आहे की हिंदुत्ववादी असणं हा अपराध आहे का? कारण मी ते म्हणजे कोणाकडून तरी ऐकलेल्या गोष्टी नाही, मी प्रत्यक्ष त्यात भरडला गेलेला आहे. त्यामुळे हा प्रश्न मला पड आणि अर्थात असा प्रश्न पडला म्हणून काही मागे पाऊल हटणारे आम्ही नाही. आम्ही हिंदुत्वाचं कार्य पुढे रेटणार, हिंदुत्ववाद्यांच्या पाठीशी उभे राहणार, हे मी पुन्हा पुन्हा सांगतो.
सर, आज असे अनेक तरुण आहेत जे हिंदुत्ववादी तरुण तरुणी आहेत जे हिंदुत्ववादी गोष्टींसाठी, हिंदुत्ववादी विचारांसाठी कार्य करू इच्छितात. तर आज अशा पद्धतीच्या गोष्टी घडत असताना आपण त्यांना काय संदेश देऊ इच्छिता की कशा पद्धतीने त्यांनी आपलं कार्य पुढे नेलं पाहिजे आणि या सगळ्या गोष्टींचा सामना केला पाहिजे?
मी सगळ्या तरुणांना एवढंच सांगेन की अजिबात घाबरायची गरज नाही, ना सत्तेला ना राजकारण्यांना.
आणि त्या पुढे जाऊन राजकारण्यांवर तर अजिबात विश्वास ठेवू नका हे मी हिंदुत्ववादी तरुण तरुणींना सगळ्यात पहिले सांगेन. हे हिंदुत्वाचं कार्य आहे, हे राजकारण्यांचं काम नाही. त्यांना त्यांचे धंदे करू देत, कुठल्याही पक्षाचे असो. कारण माझं व्यक्तिगत मत राजकारणाविषयी हे आहे की राजकीय पक्षांना विचारसरणी वगैरे नसते, सत्तेची वासना ही एकमेव वृत्ती त्यांच्यात असते, त्याच्यासाठी वाटेल त्याच्याबरोबर शय्यासोबत चालू असते. हे गेले कित्येक वर्ष आपण बघतोय. त्यामुळे हिंदुत्ववादी तरुण तरुणींना मी स्पष्ट सांगेन, राजकारण्यांच्या भरोश्यावर राहू नका, ते कुठल्याही पक्षाचे असो. हिंदुत्वाचं काम आपल्यालाच पुढे न्यायचं आहे, हिंदू विरोधी षडयंत्र आपल्याला हाणून पाडायचं आहे, त्यासाठी आपल्याला कष्ट उपसावे लागतील, त्याची तयारी आपण ठेवली पाहिजे. हे करताना कोणालाही घाबरायची गरज नाही, ईश्वर पाठीराखा आहे.